भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. तर मला एक महत्त्वाची सूचना असं द्यायचं आहे, माहिती द्यायची आहे. म्हणजे जे पौर्णिमेचा आता उपवास आहे ते आपल्याला कधी करायचा आहे, कारण पौर्णिमा हा गुरुपौर्णिमा म्हणून 21 तारखेला आलेला आहे रविवार, आणि उद्या आहे शनिवार. तर उद्या शनिवार संध्याकाळी 6 वाजल्यापासून आपली पौर्णिमा चालू होते आणि शनिवारी संध्याकाळ 6 वाजल्यापासून पौर्णिमा चालू होऊन रविवारी दुपारी 3 वाजून 47 मिनिटाला आपली पौर्णिमा संपते. तर या दरम्यान आपण जर तुम्ही सत्यनारायणची पूजा करत असाल तर केव्हा करणार आहे, तर त्याचं उत्तर आहे की 20 तारखेला म्हणजे शनिवारी आपल्याला प्रदोष काळामध्ये सत्यनारायणची पूजा करायची आहे. प्रदोष काळ म्हणजे काय, 5 ते 7चा जे टाइम आहे त्या काळामध्येच आपल्याला सत्यनारायणची पूजा करायची आहे. आता प्रदोष काळ म्हणजे नेहमी जेव्हाही तुम्ही सत्यनारायणची पूजा करणार आहे प्रदोष काळामध्येच करायची आहे आपल्याला. प्रदोष काळ म्हणजे सूर्य अस्तच्या 40 मिनिटं आधी आणि सूर्य अस्त झाल्यानंतर 40 मिनिटं नंतर, म्हणजे इन शॉर्टमध्ये जर सांगायला गेलं तर संध्याकाळी 5 ते 7च्या दरम्यान जो वेळ असतो तो प्रदोष काळ असं म्हणलं जातं आणि त्या वेळेतच आपल्याला सत्यनारायणची पूजा जी आहे ती आपल्याला करायची आहे. म्हणजे सत्यनारायणची पूजा आपल्याला उद्या करायची आहे, पण उपवास आपल्याला गुरुपौर्णिमालाही आपल्याला उपवास पकडायचा असतो. म्हणजे तो जो पौर्णिमा आहे 3 वाजून 47 मिनिटाला आपलं संपतं, म्हणजे आपल्याला उपवास कधी करायचा आहे तो 21 तारखेला करायचा आहे. जर तुम्ही पौर्णिमाची पूजा करत असताना जेव्हा तुम्ही सत्यनारायणची पूजा करतो त्यावेळी तुम्हाला जेवण केलेलं असेल, फक्त फराळी करून तुम्ही संध्याकाळी पूजा करा आणि त्यानंतर तुम्ही उपवास त्याला पकडा, उपवास सोडा तुम्ही. म्हणजे दिवसभरात तुम्ही जर फराळी करा, फराळी केल्यानंतर तुम्ही संध्याकाळी पूजा करा सत्यनारायणची, कारण तुम्ही सत्यनारायणची पूजा करत आहे तर ते जेवण करून पूजा करणं हा काही उचित वाटत नाही. तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही फराळी करा आणि संध्याकाळी प्रदोष काळामध्ये सत्यनारायणची पूजा करा आणि परत पूजा केल्यानंतर सत्यनारायण जे भगवान आहेत त्यांना सुद्धा नैवेद्य दाखवा आणि तुम्ही जेवण करून घ्या, म्हणजे त्या दिवशीचा तुमचा उपवास सुटला. नंतर दुसऱ्या दिवशी 21 तारखेला जे गुरुपौर्णिमा आहे त्या दिवशी गुरुपौर्णिमा येणार आहे, मग त्या दिवशी तुम्ही परत उपवास पकडा पूर्ण, कारण आपले जे गुरुपौर्णिमा आहे गुरुपौर्णिमाचा उपवास म्हणून त्या दिवशी तुम्ही उपवास पकडा. तर दुसऱ्या दिवशी सकाळपासून परत तुमचा ते उपवास चालू होणार आहे आणि गुरुपौर्णिमेला तुम्ही मग केंद्रामध्ये जाऊन गुरुपद घेऊन स्वामींना नमस्कार वगैरे करून त्या दिवशी तुम्ही परत संध्याकाळी उपवास सोडू शकता. आपण 21 तारखेचा गुरुपौर्णिमा का धरणार आहे, कारण हिंदू धर्मामध्ये जो तिथी उगवत्या सूर्यापासून सुरू होते, म्हणजे ज्या तिथीला सूर्य उगवतो, जसं आता संध्याकाळी 6 वाजल्यापासून पौर्णिमा चालू झाली म्हणजे 6 वाजल्यापासून रात्रभर पौर्णिमा राहणार आहे, परत सकाळी पण ती पौर्णिमा राहणार आहे आणि ती कंटिन्यू पौर्णिमा राहणार आहे. आणि ती पौर्णिमा कधी संपणार आहे, 3 वाजून 47 मिनिटाला दुपारी संपणार आहे, म्हणजे दुपारपर्यंत ती पौर्णिमा राहणार आहे. म्हणजे 21 तारखेला जे उगवतं सूर्य आहे जेव्हा सूर्य उगवणार आहे तेव्हा काय राहणार आहे? पौर्णिमा राहणार आहे. मग कोणता दिवस आपण पौर्णिमा म्हणून धरायचा आहे? पौर्णिमा म्हणून आपल्याला 21 तारीख म्हणजे रविवारी असंच गृहीत धरून आपल्याला उपवास करायचा आहे. पण सत्यनारायणची जी पूजा आहे ते आपल्याला शनिवारी 20 तारखेला संध्याकाळच्या वेळेस प्रदोष काळामध्ये करायचं आहे. माहिती आवडल्यास तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.